Nashik येथील राजवाडा परिसरात हिंदू युवा वाहिनीच्या लेटरहेडवर एका समाजाविरुद्ध आक्षेपार्ह मजकूर प्रिंट करून पत्रके वाटल्याने आज पंचवटी परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी मुख्य संशयिताला ताब्यात घेतले असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशी या पत्रकात भाषा वापरली असल्याने नाशिकमध्ये आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरला. आंदोलकांनी मोर्चा काढत पोलीस ठाण्यासमोर ठिय्या धरला. Bahujan Samaj party, R P I, Vanchit Bahujan Aghadi, Bhim brigade यांच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला. तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आक्षेपार्ह मजकुराशी हिंदू युवा वाहिनीच्या पदाधिकाऱ्यांचा सहभाग नसून जुन्या वैयक्तिक वादातून पदाधिकाऱ्याला त्रास देण्याच्या उद्देशाने हा प्रकार झाल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. पोलिसांनी त्या समाजकंटकाला अटक केली आहे. B P N ब्युरोसाठी विजय यशपुत्त.